नमस्कार, SB24 Marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
आषाढी एकादशी म्हणजे विठ्ठल भक्तासाठी पर्वणीच. श्री क्षेत्र पंढरपूर येथे विठ्ठल दर्शनासाठी गर्दीचा महापूर लोटला जाणार असून गावोगावी पण मोठ्या उत्साहात आषाढी एकादशी साजरी केली जाते. त्यानिमित्ताने बोरगाव येथे आज अरिहंत रुरल डेव्हलपमेंट संचलित अरिहंत शाळेच्या विद्यार्थ्यांनी विठ्ठल रखुमाईची पालखी खांद्यावर घेत भगव्या पताका, वारकरी पेहराव परिधान करून विठुनामाचा जयघोष करीत गावातून दिंडी काढली. प्रारंभी पालखी पूजन युवराज पाटील यांच्या हस्ते करण्यात आले. बोरगाव सर्कल, जय शिवराय कट्टा, गांधी चौक, मडिवाळ गल्ली, हॉटेल खूट, माळी गल्ली, बुधवार पेठ, चावडी व अरिहंत बँक या मार्गाने शाळकरी दिंडी सोहळा विठुमाऊलीचा जय जय करीत दिंडी काढण्यात आली. विद्यार्थ्यांनी वारकरी संप्रदायाची मूल्ये जोपासावी व आपल्या संस्कृतीची ओळख, अध्यात्माची गोडी, संतांची शिकवण व भक्तिमार्गाची आवड निर्माण व्हावी यासाठी शाळेच्या वतीने दिंडीचे प्रत्येक वर्षी संस्थेच्या सहसंस्थापिका मीनाक्षी पाटील, उद्योजक अभिनंदन पाटील, युवा नेते उत्तम पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली आयोजन करण्यात येते. या दिंडीत विद्यार्थी श्री विठ्ठल रखुमाई, संत ज्ञानेश्वर, निवृत्तीनाथ, सोपान मुक्ताई, संत तुकाराम, संत नामदेव, सावतामाळी, गोरा कुंभार आदी संतांच्या वेशभूषेत सहभागी झाले होते. यावेळी विद्यार्थी अभंग, टाळ मृदुंगाच्या नादात विठुरायाचा जयघोष करीत संपूर्ण गावातून मिरवणूक काढली. यामुळे ही दिंडी गावकऱ्यांसाठी एक लक्षवेधी ठरली. ठिकठिकाणी दिंडीचे पाणी ओतून स्वागत करण्यात आले. या दिंडीत मुख्याध्यापक, विद्यार्थी, पालक, शिक्षक, वारकरी, भजनी मंडळ मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. SB न्यूजसाठी बोरगावहून मुख्य संपादक शिवाजी भोरे.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका SB news channel आणि नक्कीच सबस्क्राईब करा.